नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सूरज कुंडले आणि आज आपण पुन्हा एकदा एक उत्तम अशा टिप्ससाठी नक्की भेटत आहोत. मित्रांनो, पित्ताची गोळी वारंवार खाताय का? आणि जर खात असाल तर ही भविष्यात खूप मोठी धोक्याची सूचना आहे. आता आजकाल तुम्ही बघताय कन्सेप्ट कंपनीच्या गोळ्या ह्या फेमस व्हायच्या आणि खूप सारी लोक त्या गोळ्या घ्यायच्या.
अशा वेगवेगळ्या की
ॲक्च्युली काही औषधं ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नयेत असं सांगितलेलं आहे. पण काही लोकांना कसं आहे, गोळ्या खायची खूप सवय लागते आणि त्या गोळ्यांशिवाय त्यांचं आयुष्य जमतच नाही. आता ह्या गोळ्या खायच्या कशा? मग त्यात पित्ताची गोळी. आजकाल सहज तोंडात कोणाच्याही गोळीचं नाव येतं आणि ते मेडिकलमध्ये जातात आणि पित्ताची गोळी खातात. आता ती पित्ताची गोळी काय करते? ॲसिड कमी करते, जे आपल्या शरीराला पचनासाठी आवश्यक असते. आता आपलं जठर आहे, त्या जठरामध्ये HCl नावाचं ॲसिड तयार होत असतं आणि हे ॲसिड H आणि Cl हे तयार होऊ नये म्हणून ह्या गोळ्या काय करतात, तात्पुरतं त्याचं काम थांबवतात. त्याचा टाइम संपला की पुन्हा ते तयार व्हायला लागतं. पण वारंवार जर ही गोष्ट घडली तर जे पित्त आपल्या पचनाला मदत करतं ते तयारच होत नाही किंवा प्रमाणच कमी होतं. आणि ह्या सगळ्याचा साईड इफेक्ट म्हणून आता हे जे काही पित्त आहे हे आपलं प्रोटीन पचवण्याचं काम इथून सुरुवात करतं. त्याचबरोबर कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन असेल, व्हिटॅमिन B12 absorption असेल, आयर्न ॲब्सॉर्प्शन असेल, म्हणजे रक्तवाढीसाठी, व्हिटॅमिनसाठी, पचनासाठी, शिवाय जे अन्न आपल्या पोटात जातं त्याच्यातले बॅक्टेरिया नष्ट करण्यासाठी HCl आपल्याला खूप गरजेचं असतं. हा, आता पित्त ज्यादा झालंय, एखाद्या वेळेस तुम्ही घरगुती उपाय करा. सुंठ अतिशय उत्तम आहे. ज्यांना आंबट पित्त आहे त्यांनी सुंठ गुळ खाल्लं की लगेच पित्त कमी व्हायला मदत होतं. अगदीच वाटलं तर सुंठीचं पाणी प्या, काही नाही वाटलं तर थोडंसं एक घोट कोमट पाणी पिलं तरी पित्त कमी व्हायला मदत होते. एखाद्या दिवशी पित्त पाडा, एखाद्या दिवशी उपवास करा, परंतु वारंवार पित्ताची गोळी खाणं हा काही उपचार नाही. आता आयुर्वेद काय सांगतो की आहाराचं पित्त का होतंय तर जागरणामुळे होतंय. पित्त का होतंय तर अपचित काहीतरी चुकीचं खाल्ल्यामुळे होतंय. पित्त का होतंय तर आपण फास्ट फूड भरपूर खातोय. पित्त का होतंय तर ते करणं आपण बाजूला ठेवतो. आपण काय करतो, तात्पुरता उपाय म्हणून ह्या गोळ्या भरपूर खात असतो. आणि गोळी खाल्ली की छान वाटतं, विषय संपला. तर हा विषय संपत नाही मित्रांनो, हा विषय संपत नाही तर अवघड होत जातो. 5 वर्ष सलग तुम्ही ह्या गोळ्या खाता, सवय लागलेली असते आणि मग कुठेतरी कुठेतरी मग व्हिटॅमिन डिफिशियन्सी, थकवा, हाडं दुखायला लागली, रक्त कमी झालं, HB कमी झाला, या सगळ्या गोष्टी यातनं दिसायला लागतात आणि पचनावरच एकंदरीत ह्याचा परिणाम होतो. मग पोट फुगतंय, अपचन होतंय, पोट सारखं बिघडतंय, पोट डिस्टर्ब राहतंय, या गोष्टी या वारंवार गोळ्या खाण्याचा परिणाम असतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय माझं मत आहे गोळ्या खाऊच नाहीत. विशेषतः जी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खायची नाहीत असे सांगितलेले असतात. त्यामुळं कृपया वारंवार पित्ताच्या गोळ्या खाणं टाळा. योग्य वेळ, योग्य वेळी जेवणं, योग्य प्रमाणात जेवणं, अगदीच वाटलं तर घरगुती उपाय सुरुवातीला करणं, ह्या गोष्टी करत चला आणि वारंवार पित्ताच्या गोळ्या खाऊन होणारे नुकसान भविष्यातलं टाळा. धन्यवाद.